साडीमध्ये बारीक कसं दिसायचं ह्याचा आजचा हा तिसरा व्हिडिओ आहे. लास्टचे दोन व्हिडिओ बघितले नसेल तर ते बघून घ्या, कारण ते सुद्धा महत्त्वाचे आहेत. आता आजची टीप अशी आहे, ती आहे साडीच्या वरती जे डिझाईन असते त्याच्याशी रिलेटेड, कारण डिझाईनसुद्धा मॅटर करते ज्यावेळेस तुम्हाला स्लिमिंग इफेक्ट क्रिएट करायचा असतो. जर खूप मोठमोठाल्या डिझाईन्स असतील साडीवर तर तो स्लिमिंग इफेक्ट तिथे क्रिएट करता येत नाही, होत नाही. कारण ज्या मोठमोठाले जे डिझाईन्स असतात ना, तर त्याच्यामुळे तुम्हाला बल्कीनेस दिसायला लागतो. जर तुम्ही ऑलरेडीच प्लस साईज असाल आणि त्यात जर तुम्ही मोठमोठाली फुलं असलेली किंवा मोठमोठ्या अशा वेगवेगळ्या डिझाईन्स असलेल्या साड्या नेसत असाल तर तुम्हाला तिथे तुम्ही इतरांनासुद्धा बघू शकता कधीतरी, जर तुम्ही कोणी साडी नेसलेली असेल दिसेल तर ना तुम्हाला लक्षात येईल की मोठ्या डिझाईनवाल्या साड्या घातलेल्या ज्या लेडीज आहेत ना, त्यांचा थोडासा शेप असा बल्की दिसतो, त्या ब्रॉड दिसतात, ठीक आहे. आणि जर तुम्ही छोट्या नाजूक अशी फुलं असलेल्या किंवा नाजूक बुट्ट्या असलेल्या अशा जेव्हा डिझाईनच्या साड्या वापरता तर तुम्ही ना ॲटोमॅटिकली तिथं स्लिमिंग इफेक्ट क्रिएट होतो, म्हणजे नसलेला बल्कीनेस तिथं क्रि येत नाही, ठीक आहे. लहान फुलांमुळे काय होतं किंवा लहान डिझाईन्समुळे तुम्हाला एक तो नाजूकपणा दिसतो. थोडक्यात नाजूकपणा क्रिएट झाल्यामुळे तुम्हाला ॲटोमॅटिकली स्लिमिंग इफेक्ट येतो. तर साड्या घेताना नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्ही ऑलरेडी प्लस साईज असाल तर मोठमोठाली अशी फुलं असलेली, मोठमोठ्याल्या डिझाईन्स असलेल्या साड्या तुम्ही नक्कीच अवॉइड केल्या पाहिजेत. त्याऐवजी तुम्ही नाजूक डिझाईन असलेल्या साड्या घेऊ शकता, त्यामुळे तुम्हाला अतिशय नाजूक असा इफेक्ट क्रिएट होईल. बाय.